समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जगाच्या पाठीवर आपण कोठेही वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असलो तरी ज्या भागात, ज्या शाळेत आपण शिक्षण घेतले त्याची जाणीव ठेवून त्या शाळेचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून काम करणारी काही माणसं असतात. अशापैकीच एक आहेत खटाव तालुक्यातील राजापूरचे सुपुत्र, पुणे येथील नर्मदा प्रकाशनचे संचालक प्राध्यापक अमृतराव काळोखे. त्यांच्या माध्यमातून बुध येथील नागनाथ विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज या शाळेत गरीब आणि गरजू विद्यार्थी यांना पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी क्लब आणि माजी विद्यार्थी यांच्या सौजन्यानं शालेय गणवेश आणि वह्या वाटप करण्यात आले. अमृतराव काळोखे यांच्या उपस्थितीमध्ये शाळेतील 15 गरीब मुला-मुलींना शालेय गणवेश आणि गरजू विद्यार्थ्यांना 50 डझन वह्यांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक शालेय समितीचे अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक अमृतराव काळोखे यांनी दहावी हा विद्यार्थी मित्रांच्या यशस्वी जीवनातील महत्त्वाचा पाया आहे. इयत्ता 8वी ते इयत्ता 10वी पर्यंतचं वय हे संस्कार रुजवण्याचं आणि क्रीडा नैपुण्य आत्मसात करण्याचं वय. याबाबत शिक्षकांनी दक्ष राहून काम करावं असं सांगितलं. विद्यार्थी मित्रांनी नकारात्मक विचार मनातून काढायला शिकलं पाहिजे आणि संकटाचा बाऊ मनातून काढून टाकायला शिकलं पाहिजे, तरच अभ्यासावर लक्ष केंद्रित करून यशस्वी होता येईल असे विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना चंद्रकांत चव्हाण यांनी वडिलांच्या पुण्यतिथी दिनी दरवर्षी काळोखे सर शालेय साहित्यांचं वाटप करतात. त्यांच्या आगळ्या वेगळ्या दातृत्वाचा इतरांनी कित्ता गिरवला पाहिजे. राजापूर गावात त्यांच्याच पुढाकारानं सुरू असलेल्या जलयुक्त शिवार तथा पाणी फाउंडेशन चळवळीसाठी काल त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी मिळून वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त एकूण 15,000चा निधी गावच्या लोकांकडे सुपूर्द केला आणि आज लगेच ज्या शाळेत शिकले त्या शाळेत वह्या आणि गणवेश वाटपाचे कार्यक्रम करण्यात आले. हे इतरांनी आदर्श घेण्यासारखं काम आहे. शाळेचे प्राचार्य भांगरे सर यांनी शाळेचे माजी विद्यार्थी करत असलेल्या मदतीची सविस्तर माहिती दिली. माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं सर्व वर्ग डिजिटल टीव्हीनं जोडले गेले आहेत. माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं लवकरच शाळेची भव्य दिव्य इमारत उभी राहणार आहे, असंही त्यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. श्री नागनाथ विद्या मंदिर बुध या शाळेचे माजी विद्यार्थी मंथन अर्बन निधी बँकेचे कार्यकारी संचालक रामदास बल्लाळ, जय किसान वेल्डर्स बुधचे वैभव वसव मिस्त्री, डॉक्टर राजेश खोत, जालिंदर चव्हाण, राहुल बोराटे, सुमित कुंभार, अनिल किरवे, राहुल खवळे हे उपस्थित होते. शालेय साहित्यासाठी मदत गोळा करण्यात वरील उपस्थित माजी विद्यार्थ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. नव्यानं पदोन्नती मिळालेले दळस सर यांचा सत्कार माजी विद्यार्थ्यांमार्फत तर प्राचार्य भांगरे सर आणि शिक्षिका भांगरे मॅडम यांनी लायन्स क्लब पिंपरी चिंचवडच्या अध्यक्षपदी सुजाता अमृतराव काळोखे यांची निवड झाल्याबद्दल शाळेच्या वतीनं सत्कार केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरवदे सर तर आभार प्रदर्शन दडस सर यांनी केले.
सहभागी होऊन माझ्या उत्तम खेळाचे प्रदर्शन करेन. पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद. जय हिंद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी प्राध्यापक के बी जाधव, बुध.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.